गावाच्या काठावर राहणारा शांत व समंजस स्वभावाचा तुषार आणि त्याची पत्नी सीमा यांना एकच मुलगा, 8 वर्षाचा आर्यन. घरातील जिवंतपणा होता. त्याच्या हसण्याने, बोलण्याने, धावण्याने संपूर्ण घर उजळून निघत असे. पण गेल्या 2 वर्षात आयुष्याचं सूत्र काहीतरी वेगळंच वळत गेलं. तुषारच्या कामाच्या साथीदारांनी त्याला नवीन स्मार्टफोन घेण्यास भाग पाडलं आणि फोन आल्यावर घरात एक नवा आकर्षणाचा केंद्रबिंदू निर्माण झाला. सीमा नव्या फोनचा कॅमेरा वापरून रोजच्या कामाच्या छायाचित्रात रमू लागली आणि आर्यन त्या मोबाईलच्या चमकदार स्क्रीनकडे वेड्यासारखा आकर्षित झाला. सुरुवातीला फक्त कार्टून बघताना गोंडस वाटणारा आर्यन हळूहळू गेम्स, शॉर्ट व्हिडिओ, ॲप्स आणि ऑनलाईन मित्रांच्या जगात खोल जात गेला. तुषारला सुरुवातीला हे काही वाईट वाटलं नाही, कारण तो स्वतः म्हणत असे, काय बदललं आहे, मुलं शिकतायत. पण त्याला हे समजत नव्हते की शिकण्याऐवजी आर्यन सतत मोबाईलचं व्यसन वाढवत होता आणि त्याचे डोळे, मेंदू आणि मन हळूहळू त्या पडद्याच्या उजेडात अडकत चालले होते. आर्यनने आता बाहेर खेळणे सोडून दिलं. शेजारच्या मुलांना हाक मारली तर तो ऐकतही नसे. आईने जेवायला बोलावलं तर तो थांब ना, अजून एक लेवल पूर्ण करायची आहे असं म्हणत रागात खुर्ची लाथाडून बसून राहायचा. अभ्यासाचे वह्या पुस्तक बाजूला फेकून द्यायचा. रात्र वाढली तसा स्क्रीनचा प्रकाश त्याच्या चेहऱ्यावर हिरवट सावल्या निर्माण करत असे आणि सीमा चिंतेने वारंवार तुषारकडे पाहत असे. असं रोज रात्री 2-2 वाजेपर्यंत जागणं काही बरोबर नाही. पण तुषार थकलेला, गोंधळलेला आणि घर खर्चाच्या चिंतेत बुडालेला माणूस म्हणून म्हणायचं, राहू दे, लहान आहे, मोठा झाला की सगळं समजेल. आणि त्याच अज्ञानात दिवस जात गेले. एका संध्याकाळी सीमा बाजारातून घरी परत आली तेव्हा तिला घरात संपूर्ण शांतता दिसली. नेहमी आरडाओरडा करणारा आर्यन कुठेच दिसत नव्हता. तिने स्वयंपाकघरातून हाक मारली, आर्यन, आर्या, कुठे आहेस रे? पण उत्तर ऐकू आले नाही. तिने हॉलमध्ये नजर टाकली आणि तिथे एक विचित्र शांतता पसरलेली दिसली. सोफ्यावर पडलेला मोबाईल उजेड देत होता. स्क्रीनवर गेम चालू होता आणि जमिनीवर पडलेला आर्यन नकळत शांत, हालचाल नसलेला. त्याचे हात अगदी सैलपणे पसरलेले आणि त्याच्या चेहऱ्यावर थकव्याची आणि काहीतरी अस्वस्थतेची न दिसणारी छटा होती. सीमा घाबरली. तिने हताशपणे त्याला हलवले, आर्यन, उठ रे, काय झालं? पण मुलाचा देह जड होता.
तुषार घरी धावत आला तेव्हा सीमा रडत होती. शेजाऱ्यांनी आर्यनला उचलून रुग्णालयात नेलं, पण डॉक्टरांनी शांत आणि गंभीर स्वरात सांगितलं, माफ करा, मुलाला वाचवता आलं नाही. अतिवापर, सतत ताण, झोपेचा अभाव, मेंदूवरचा दबाव. लहानग्यांचं शरीर असं सहन करू शकत नाही. काही दिवसांपासून शरीर थकलेलं असणार आणि आज अचानक त्याचा श्वास मंदावला. तुषारच्या कानात शब्द पडले, पण मेंदूने स्वीकारले नाही. तो ओरडला नाही, नाही, माझा मुलगा एवढा छोटा असा कसा जाईल? पण सत्य त्याच्या डोळ्यांसमोर उघड उघड क्रूरपणे उभं होतं. त्या छोट्या हातांनी जे मोबाईल घट्ट पकडलं होतं ते हात आता कायमचे शांत झाले होते. घराबाहेर येताना तुषारने आर्यनचा मोबाईल हातात घेतला. स्क्रीनवर अजूनही गेमची गेम ओव्हर लाल अक्षरात झळकत होती आणि त्याच्याबरोबरच तुषारच्या मनातही आयुष्याचं काहीतरी मोडलं होतं. त्यानं मोबाईलला घट्ट पकडून छातीजवळ दाबलं आणि स्वतःलाच विचारलं, मी काय केलं? बाहेरच्या जगानं त्याला आधुनिकतेच्या स्पर्धेत इतकं अडकवलं होतं की त्यानं स्वतःच्या मुलाला हातातून निसटताना पाहिलंच नव्हतं. सीमा कोसळलेली होती. तिच्या हुंदक्यांचा आवाज घराच्या भिंतीला आदळून परत तिच्याकडेच येत होता आणि त्या शांत अंधाऱ्या खोलीत जणू आर्यनची हसणारी सावली फिरत होती. जणू म्हणत होती, बाबा, मला बाहेर खेळायचं होतं, धावायचं होतं, पण तुम्ही मला स्क्रीनमध्ये बंद केलं. तुषार त्या रात्री जागाच राहिला. मोबाईल समोर ठेवून ज्यासाठी त्यानं इतका निर्धार केला होता, ज्यावर तो म्हणत होता मुलं शिकतील, काळानुसार बदलायला पाहिजे, त्या मोबाईलनं आज त्याच्याकडून त्याचं सर्वात मौल्यवान नाते हिरावून घेतलं होतं आणि त्या फोनचा छोटा हेलकावासुद्धा त्याला भीती वाटावी असा झाला होता. अंगावर शहारे आणणारी अपराधी भावना त्याच्या आत्म्याला कुरतडत होती. मी स्वतःच माझ्या मुलाला मृत्यूकडे ढकललं का? त्याच्या हातून मोबाईल गळून पडला आणि तो मूकपणे रडू लागला. आयुष्यभर न फुटलेल्या त्याच्या अश्रूंना आज दार फुटलं होतं. आर्यनच्या अंत्यसंस्कारानंतर गावभर एक गंभीर चर्चा सुरू झाली. मोबाईलने आणखी एक मूल घेतलं. पालकांनी सावध राहायला हवं. लहानग्यांना मोबाईल देणं म्हणजे विष देण्यासारखं झालं आहे. तुषार आणि सीमाचे घर दिवसेंदिवस अधिक शांत, अधिक रिकामं होत गेलं. भिंतीवर टांगलेला आर्यनचा फोटो त्यांच्याकडे बघत जणू विचारत होता, मला थोडं प्रेम दिलं असतं, थोडा वेळ दिला असता तर मी जिवंत राहिलो असतो. आणि तुषार त्या नजरेकडे पाहत रोज स्वतःला दोष देत असे.
काही महिन्यांनी तुषार गावातील शाळेत जाऊ लागला. शिक्षकांना विनंती करू लागला, मुलांना डिजिटल शिक्षण द्या, पण नियंत्रण ठेवा. लहान मुलांच्या हातात मोबाईल देऊ नका. त्यांचा वेळ, त्यांची झोप, त्यांचं बालपण सगळं हरवतं. आणि तो जेव्हा हे बोलत असे तेव्हा त्याच्या डोळ्यांतून आर्यनच्या आठवणींचं ओलसर सावट उमटत असे. त्याची प्रत्येक विनंती एक जिवंत सत्यावर उभी होती. मोबाईल मनोरंजन देतो, ज्ञान देतो, पण नियंत्रण नसेल तर तो जीव घेणारी शांत सावलीही ठरू शकतो. गावातील आईवडील आता जास्त जागरूक झाले. मुलांना बाहेर खेळायला
लावू लागले. घरातील मोबाईल वेळ मर्यादित करू लागले. आणि ही जागरूकता एका लहान मुलाच्या निधनामधून जन्माला आली होती. आर्यन त्या गावाचा कायमचा न बोलता शिकवणारा शिक्षक बनून राहिला. त्याचा मृत्यू एक वेदनादायी सत्य घेऊन आला. मुलांना मोबाईल देताना सावध रहा. प्रत्येक चमकणारा स्क्रीन त्यांच्या आयुष्याची ज्योत विझवू शकतो. आणि तुषार दररोज रात्री त्याच्या फोटोसमोर बसून हळू आवाजात म्हणतो, आर्या, मला माफ कर. तुझं बालपण मी मोबाईलमध्ये हरवू दिलं, पण आता तुझ्या आठवणींनी मी इतर मुलांना वाचवणार आहे. तुझा मृत्यू व्यर्थ जाणार नाही. आणि त्या क्षणी घरात हलकासा वारा वाहतो, जणू आर्यनची शांत हसरी सावली परत एकदा तुषारच्या खांद्यावर हात ठेवून म्हणते, बाबा, उशीर झाला, पण तू आता तरी जागा झालास. जर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.